आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा NASHIK. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. Dnyanada tours and travels, Harsul, taluka Trimbakeshwar, जिल्हा NASHIK.
टाकेहर्ष ग्रामपंचायतमध्ये तरुण मित्र मंडळ टाकेहर्ष यांच्या वतीने चष्मा शिबिराचे आयोजन. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आमच्या या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. विहंग शैक्षणिक व सामाजिक विकास संस्था आणि तरुण मित्र मंडळ टाकेहर्ष यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 14 जानेवारी 2024 वार रविवार या दिवशी ग्रामपंचायत टाकेहर्ष या ठिकाणी नेत्र तपासणी व चष्मे वाटपाच्या शिबिराचे आयोजन केले होते. डोळ्यासारखे नाजूक इंद्रिये खराब होणार नाहीत याची दक्षता सर्वांनी घेतली पाहिजे या उद्देशाने या कॅम्पचे आयोजन केले होते. अतिशय चांगल्या प्रकारे लोकांचा सहभाग या शिबिरातून दिसून आला. यावेळी उपस्थित डॉक्टर शैलेश पवार, कैलास खिल्लारे, नितीन साळवे उपस्थित होते. तर या शिबिराचे आयोजक टाकेहर्ष ग्रामपंचायतचे सरपंच सुनीता भस्मे, सदस्य राजू पालवे, शरद पालवे, कैलास पालवे, निवृत्ती जाधव, दीपक करफे, प्रकाश बड, साहेबराव पालवे, नरेश निरगुडे, शांताराम पालवे यांनी खूप सुंदर प्रकारे नियोजन केले. प्रतिनिधी शरद पालवेसह कैलास पालवे, Jee News Marathi, NASHIK.